आज कांद्याची आपण दुरावस्था बघतो आहोत. आत्ता सध्या लाल कांदा बाजारात पुरेशा प्रमाणात येतो आहे. केंद्र सरकारने कांद्यावर जी निर्यात बंदी लादली त्याचे परिणाम आज शेतकरी भोगतो आहे. माझी केंद्र आणि राज्य सरकारला विनंती आहे की ही कांद्यावरची निर्यात बंदी आपण तात्काळ उठवावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील. 3, 3.5, 4 हजार रुपये जाणारा कांदा आज मातीमोल भावात 500 रुपये विकायची पाळी आलेली आहे. अद्याप पोळ कांदा बाजारात यायचा आहे, नंतर उन्हाळ कांदा फेब्रुवारी मार्चमध्ये बाजारात येईल. अशा अवस्थेमध्ये कांद्याची बंपर आवक निर्माण होणार आहे आणि अशा परिस्थितीत जर कांद्याचे भाव जर असे खाली घसरत राहिले तर शेतकऱ्यांचं जीवन हे अत्यंत कठीण होणार आहे. त्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. माझी केंद्राला आणि राज्याला विनंती आहे की त्यांनी तात्काळ ही निर्यात बंदी उठवावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा समन्वयक या नात्याने केंद्र आणि राज्य सरकारला विनंती करतो आहे.